सूर्या इलेक्ट्रॉनिक्स ऑलवेज त्यांना ऑनलाईनपेक्षाही कमी प्राईस द्यायचे प्रयत्न करतात. इव्हन त्यांना सेम डे डिलिव्हरी देणं. फॅनमध्ये सगळे स्मार्ट फॅन्स आता आलेले आहेत जे रिमोटवरती ऑपरेट होतात आणि त्याच्यामध्ये व्हरायटी फार मस्त.
हं. बरोबर.
1000 रुपयापासून मग फॅनमध्ये 20-25 हजार, 50 हजारपर्यंतचे फॅन आमच्याकडे अवेलेबल आहेत. कुठे पण आउटिंगला गेले तर ते पार्टी स्पीकर गाडीमध्ये घेऊन जाऊ शकतात.
हां, मूव्ह करू शकतो. येस.
त्यांना बॅटरी बॅकअप असतो.
बरोबर.
ही प्रोडक्ट आहे ना, कुठेही मल्टिपल यूज तुम्ही करू शकता.
नेऊ शकतो आपण.
असे कम्प्लिटली स्मार्ट हब आहेत.
हं. ओके.
आणि ही फ्रीजमध्ये ही साईड बाय साईड आहेत. हे आजचे म्हणजे प्रत्येक घर बनवताना माणूस हे विचार करतोच की बाबा मला पाहिजे.
हं. पाहिजे.
हां, मोबाईलमध्ये सुद्धा बेसिक फोनपासून प्रीमियम फोनपर्यंतचे, म्हणजे 2-2 लाखाचे, 2.5-2.5 लाखाचे पण फोन्स आपल्याकडे एनी टाईम डिस्प्लेला अवेलेबल असतात.
करेक्ट आहे. हं.
स्मार्ट वॉचमध्ये पण भरपूर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हं.
इवन त्याच्यामध्ये आयपॅड अवेलेबल आहेत.
हं. हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता आकाश लोकमतमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. घर म्हटलं तर त्या घराला घरपण आणण्यासाठी अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला लागतात आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच छताखाली मिळाल्या तर तुम्हाला देखील असं शोरूम पाहायला नक्कीच आनंद वाटणार आहे. आणि म्हणूनच आज आपण आलो आहोत चाकणमधल्या सूर्या इलेक्ट्रॉनिक्स या शोरूमला भेट द्यायला. चला तर मग पाहूयात या शोरूममध्ये नेमक्या कोणकोणत्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी आहेत ते. चला.
Welcome Amruta, कशा आहोत?
येस, thank you. मस्त. तुम्ही कसे आहात sir?
All good, all good.
Yes. तर आत्ता माझ्यासोबत आहेत सूर्या इलेक्ट्रॉनिक्सचे चेअरमॅन, फाउंडर रमेशजी चौधरी सर. तर सर, आज मी आली आहे तुमच्या शोरूममध्ये आणि शोरूममध्ये आल्यानंतर असं असतं की हे घेऊ की ते घेऊ, आणि आता इतकं मोठं शोरूम मी पाहते तर मला पण खूप उत्सुकता आहे की नक्की आपल्या शोरूममध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत. तर मला एक टूर करायची आहे तुमच्यासोबत आणि आपल्या प्रेक्षकांना देखील.
या,
चला पाहूयात सूर्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये काय काय आहे ते.
जस्ट welcome. आपल्याकडे सर्व प्रकारचे म्हणजे LEDमध्ये सुद्धा फार 24 इंचीपासून 100 इंचीपर्यंत TV live डिस्प्लेमध्ये अवेलेबल असतात.
हां. हां. अच्छा.
मोठे साईजचे, छोटे साईजचे.
अच्छा.
LEDमध्ये इतर सगळ्या कंपन्या म्हणजे सॅमसंग, LG, Sony, जे इतर जेवढी कंपनी आहे, म्हणजे पॅनासॉनिक पासून सगळ्या जे A to Z कंपन्या आपल्याकडे अवेलेबल असतात.
हं. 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 ओके.
तर ते कारण की आपले सूर्या इलेक्ट्रॉनिक्स हा व्हरायटी अँड ॲम्बियन्ससाठी ओळखला जातो ॲक्च्युली.
ओके.
आपल्या सगळ्या स्टोअरमध्ये तुम्ही रेफ्रिजरेटर म्हणा, त्यामध्ये तुम्हाला सॅमसंग, LG, IFB, Whirlpool, Haier, इतर सर्व नामांकित जे ब्रँड्स आहेत ते आपल्याकडे अवेलेबल असतात.
हं, हं, हं. हं. येस.
कस्टमरच्या समाधानासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो की आलेला कस्टमर कशी समाधानी होईल, कारण की त्यांना जास्तीत जास्त व्हरायटी द्यायचा प्रयत्न करतो, मग त्यांना चॉईस करायला इझी होतात ॲक्च्युली. ही ॲक्च्युली स्पेशालिटी आहे सूर्या इलेक्ट्रॉनिक्सची.
आणि काही कस्टमर असे पण येत असतील की एक बजेट घेऊन येत असतील की या या बजेटमध्ये आम्हाला हे घ्यायचं आहे, तर आपल्या कस्टमरसाठी काही कंटिन्यू सेल ऑफर देखील TV असेल किंवा फ्रीज असेल यावर चालू असतात का?
आमच्या कस्टमरसाठी इतर त्यांची ज्या काही बजेटची रेंज असते त्या रेंजचे पासून म्हणजे फार एंट्री लेवलपासून प्रीमियमपर्यंतच्या सगळ्या प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल असतात. इव्हन कस्टमरचे नेहमी आम्ही समाधानाचे विचार करतो. बऱ्याच वेळा कस्टमरला वाटतं की ऑनलाईनला स्वस्त आहे की सूर्या इलेक्ट्रॉनिक्स स्वस्त आहेत. सो सूर्या इलेक्ट्रॉनिक्स ऑलवेज त्यांना ऑनलाईनपेक्षाही कमी प्राईस द्यायचे प्रयत्न करतात. इव्हन त्यांना सेम डे डिलिव्हरी देणं, त्यांना सर्व्हिसमध्ये प्रॉपरली सर्व्हिस प्रोव्हाइड करणं आणि त्यांचं चांगलं म्हणजे एक चांगलं नवीन प्रोडक्ट घेतलं तर त्यांना उत्साहाने तो प्रोडक्ट कसे घेता येईल ते उत्साह जास्त देण्याचे प्रयत्न आम्ही करतो.
शोरूममध्ये मी बघते की वेगवेगळे ब्रँड आहेत, असे काही कस्टमर येतात का की आम्हाला याच ब्रँडच्या गोष्टी हव्यात?
त्यांना जे जे ब्रँडचे पाहिजे त्या त्या ब्रँडच्या सर्वच गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतात आणि शिवाय त्यांना घेण्यासाठी फार सुविधाच आहेत. डिस्काउंट्स अवेलेबल आहेत, चांगला डिस्काउंट्स अवेलेबल आहेत, प्रोडक्टचे कॉम्बो प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, स्पेशल कॅशबॅक्स ऑफर्स आपल्याकडे अवेलेबल असतात एनी टाईम. त्याच्याबरोबरच त्यांना फायनान्सचे ऑप्शन्स अवेलेबल आहे. लोक झिरो डाऊन पेमेंट भरून सुद्धा वस्तू घेऊ शकतात, असे फॅसिलिटीज पण आपल्याकडे एनी टाईम अवेलेबल असतील. आणि प्रोडक्टची रेंज जी आहे ती रेंज पण जास्त आहे. कस्टमरला समजा कधी AC पाहिजे, फ्रीज पाहिजे, वॉशिंग मशीन पाहिजे किंवा त्यांना घरचे किचन अप्लायन्सेसमध्ये काही चिमणी पाहिजे, हॉब पाहिजे, कुकटॉप पाहिजेत, तर आजकालचे आपल्याकडे एंट्री लेवलपासून प्रीमियम ते प्रीमियम कुकटॉप, हॉब्स हे सगळे आपल्याकडे अवेलेबल असतात. कारण कस्टमरला वॉटर प्युरिफायर आहेत मेजर जे कस्टमरला लागणार आहेत, या सगळ्या कस्टमरचे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल असतात. या ब्रँडला एवढं यश मिळण्याच्या पाठीमागे 100% पुणेकरांचा खूप मोठा सपोर्ट त्याचे पाठीशी आहेत. कारण की मी नेहमी प्रयत्न केले की माझ्या कस्टमर माझी प्रायोरिटी असायला पाहिजे, त्यांना काही चांगलं मला देता येईल ते मी प्रयत्न नेहमी करत असतो. आणि तेच कारण आहे की आज सूर्या इलेक्ट्रॉनिक्सचे एवढे ब्रांचेस पुण्यामध्ये आहेत आणि लोकांना सर्व्हिस देतात. आज रिजनल फॉर्मॅटमध्ये इतके मोठ्या प्रकाराने आम्ही सर्व्हिस देतो आणि त्या पद्धतीने लोकांचं ट्रस्ट आम्ही जिंकला. आणि आजही आमचं रात्रंदिवस आम्ही प्रयत्न हेच करत असतो की आमचा तो कस्टमरचा जो फेथ आहे तो नेहमी मेंटेन राहो आणि अशाच पद्धतीने सूर्या इलेक्ट्रॉनिक्स त्यांच्यासाठी चांगली चांगली ऑफर वर्कआउट करत असतात. आता मधीच आम्ही या दिवाळीलाच लकी ड्रॉची एक चांगली स्कीम ठेवली होती आणि आमच्या एक कस्टमरला कार लागली आणि तो एकदम सर्वसामान्य कस्टमर होता.
हां. अरे वा. वा.
जवळजवळ आम्ही 101 गिफ्ट त्याच्यामध्ये ठेवले होते तर अशी आम्ही विविध विविध वेगवेगळ्या प्रकारची स्कीम.
इथे मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की आपण एखादा फ्रीज घ्यायला किंवा TV घ्यायला, साधा मिक्सर घ्यायला असं काहीतरी ठरवतो आणि एखाद्या दुकानात येतो. मात्र सरांनी आता आपल्याला एका छानशा ऑफरबद्दल सांगितलं आहे, त्यामुळे लकी ड्रॉ असेल तर आपलं नशीब आजमावायला काहीच हरकत नाही आहे. सूर्या इलेक्ट्रॉनिकमध्ये या, खरेदी करा आणि जे काही ऑफर्स आहेत याचा पण लाभ घ्या.
लकी ड्रॉची ऑफर्स जे आहेत आमची वेगळे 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 टायमिंगला असतात अशी.
हां, वेळ असते. अच्छा, आत्ताच आपण हे एसीच्या सेक्शनमध्ये, हां, तर स्वप्न असतं प्रत्येकाचं की घरामध्ये एक AC असावा आणि मग त्याची प्रोसेस की पूर्ण इन्स्टॉलेशन आपल्याला करायचं असतं आणि सगळी जी प्रोसेस असते, तर तो सपोर्ट आपण ग्राहकांना कसा देतो?
बोलो, एअर कंडिशनरचे सँक्शनला आम्ही होतो. या आज ACमध्ये तुम्ही बघितलं असेल की आज पुण्यामध्ये सगळ्यात जास्त सप्लाय आम्ही लोक करतो आणि शिवाय आमचे टीम जे आहे फिटिंग वेळेवरती करणं, त्यांना सर्व्हिस व्यवस्थित देणं, कारण ACमध्ये फार महत्त्वाचा असतो सर्व्हिस.
बरोबर.
तुम्ही प्राईस एक सेकंडरी पार्ट होऊन जातो कस्टमरसाठी की जेव्हा पीक टाईम, पीक गरमी असते, जेव्हा ऊन असती, तेव्हा लोकांना AC दिलं की त्यांना फिटिंग पार्ट ताबडतोब पाहिजे असती किंवा त्यांना सर्व्हिस प्रॉपर पाहिजे असती.
गरमी असते उन्हाळ्यामध्ये. बरोबर. बरोबर.
तर ते सर्व्हिस देण्यामध्ये सूर्या इलेक्ट्रॉनिक्स 100% प्रयत्न एक्स्ट्रा ऑर्डिनरी लेवलला जाऊन करतात आमच्याकडे. आणि म्हणूनच आज सूर्या इलेक्ट्रॉनिक्स तुम्ही बघितलं असेल की हा मी सांगत नाही की सूर्या इलेक्ट्रॉनिक्सची सर्व्हिस चांगली आहे किंवा वाईट आहे. तुम्ही स्वतः गुगल करा आणि त्याची प्रोफाईल चेक करून घ्या की बाबा खरंच त्या कंपनीची सर्व्हिस कशी आहे. तर आमचे कस्टमर फीडबॅक खूप मोठे लेवलला पॉझिटिव्ह फीडबॅक्स आम्हाला कस्टमर देत असतात, कारण की कस्टमर रिअल आमचे हिरो आहेत.
अगदी.
कस्टमरचा सपोर्टच या ब्रँडला आज या लेवलला घेऊन आलेत. आणि कस्टमरला मी सुद्धा प्रयत्न, कारण की ॲज ए फाउंडर माझा प्रयत्न असतं की त्यांचे प्रत्येक नीडला आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करायला पाहिजे.
बरोबर. हां.
तर ते नीड आम्ही पूर्ण प्रयत्न कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
त्यांची जे काही एक्सेप्टेशन असते ते आम्ही फुलफिल करायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
तेच रिझन आहे की आज एक सूर्या इलेक्ट्रॉनिक्स एक छोटंसं दुकानपासून सुरुवात केली.
बरोबर.
आणि हा मी नेहमी एक गोष्टी अजून सांगतो मॅडम, प्रोडक्ट विकणं हा प्रकार वेगळा आहे.
बरोबर.
प्रोडक्ट सगळेच विकतात, पण प्रोडक्ट बरोबर आम्ही एक फॅमिलियर एन्व्हायरमेंट क्लिअर करून दिलेली आहे, ज्या कस्टमरला सुद्धा सूर्या इलेक्ट्रॉनिक्स एक फॅमिलियर शोरूम वाटते.
हं. हं.
23 ते 25 वर्षापासून मी सूर्या इलेक्ट्रिकमध्ये येतो आहे आणि मला त्यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन भेटलं आहे. अजूनसुद्धा मी येतोच आहे इकडं.
हं.
आणि आम्ही सुद्धा त्यांना आपल्या कस्टमर म्हणून धरत नाही, ते आमचे कुटुंबाचे एक मेंबर म्हणून आम्ही धरतो.
हं. बरोबर.
आमची टीमला तसेच आम्ही रोज ट्रेन करत असतो की बाबा आपल्या कुठलाही कस्टमर असेल, त्यांचे जे नुसतं प्रोडक्ट विकण्यापुरतं रिलेशन ठेवू नका, त्यांच्याबरोबर असं रिलेशन बिल्ड करा की उद्या त्यांना काही प्रॉब्लेम जरी आला तर ते तुम्हाला कॉल करून त्यांची सर्व्हिस त्यांना मिळायला पाहिजे.
बरोबर. हं. बरोबर. हं.
हे प्रयत्न माझे असतात. आणि आजच्या कॉम्पिटिशनच्या काळामध्ये कस्टमरला सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते प्रोडक्ट किती आपण स्वस्त देतो ते महत्त्वाचं आहे.
बरोबर. आणि एखाद्याला समजा नवीन घर घ्यायचंय किंवा तो शिफ्ट होतोय, तर सूर्या इलेक्ट्रॉनिकमध्ये आल्यानंतर AC आपण बघितला, एअर कंडिशनर, फ्रीज आपण बघतोय आता, इथे वॉशिंग मशीन आहे. एकाच छताखाली घरामध्ये लागणाऱ्या या सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स आपल्याला मिळू शकतात. तर जेव्हा कस्टमर असे येतात की आमचं नवीन घर आहे आणि आम्हाला सगळ्या छान छान नवीन वस्तू घ्यायच्या आहेत.
पूर्ण कस्टमर फुल एक्साइटमेंटने येतात, कारण की त्यांना हे पूर्ण कॉन्फिडन्स असतो की सूर्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये गेल्यानंतर मला इतर कुठेच जायची गरज लागणार नाही, कारण की मला एका जागेवरती सगळी व्हेरायटी जी आहे एका जागेवरती मिळून जाईल.
हां. नाही. बरोबर.
तर तेच कारण आहे की आज आम्ही पण सुद्धा चांगली व्हेरायटी, कारण की टेक्नॉलॉजी प्रोडक्ट आपण विकतो तर आम्हाला खूप टेक्नॉलॉजीनी अपग्रेड राहावं लागतात ॲक्च्युली.
बरोबर.
त्यामुळे नवीन नवीन प्रोडक्ट कसे देता येईल, चांगले प्रोडक्ट कसे देता येईल, मार्केटचे ॲट पार जे आज टॉप ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे ती कस्टमरपर्यंत कसे पोहोचवता येईल. आणि म्हणूनच आज आमच्याकडे कस्टमरचा जनरली काय होतं, चांगले LED लोक घेण्याचा प्रयत्न करतात, त्यानंतर दुसरा प्रोडक्ट असतो फ्रीज घेण्याचा प्रयत्न करतात, रेफ्रिजरेटर म्हणजे वॉशिंग मशीनमध्ये खूप व्हरायटी आमच्याकडे आहेत, त्यानंतर डिशवॉशरमध्ये आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहेत, वॉटर प्युरिफायरमध्ये भरपूर व्हरायटी आहेत, single door, double door, side by side.
असतात. अच्छा. अच्छा.
कारण फ्रीजमध्ये पण नुसतं सिंगल डोअर्स नाही, बहुत मोठे मोठे कपाटसारखे फ्रीज असतात.
भरपूर प्रकार आहेत. मोठमोठे प्रकार आहेत. हो. केवळ आणि घरच्यासाठी नाही तर कमर्शियल यूजसाठी पण आपल्याला.
कॉमर्शियल रेंजसुद्धा आज सूर्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये एवढी व्हरायटी आम्ही जे डिस्प्ले केलेली कॉमर्शियल रेंज तुम्हाला मी दाखवेल पुढे पुढे आपण जेव्हा हे पूर्ण व्हिजिट करणार आहेत.
हां. येस. येस.
आणि तुम्ही आता बघतायत वॉशिंग मशीनमध्ये सगळं प्रीमियम रेंज अँड म्हणजे कस्टमरची जे काही रेंज आहे ना, जे काही बजेट रेंज आहे त्या बजेट रेंजमधून प्रोडक्ट आपल्याकडे स्टार्ट आहेत.
बरोबर. बरोबर.
जनरली डिशवॉशर आमच्याकडे जे आहे आजकाल किचनमध्ये प्रायोरिटी प्रोडक्ट झालेला आहे, कारण की आज सगळे गृहिणी असतात ते सुद्धा वर्क लाईफमध्ये बिझी असतात, त्यांना सुद्धा बर्तन म्हणजे बर्तन कसे धुवायचे, काय करायचे, ते त्याचे डिशवॉशर पण आपल्याकडे.
हां. किचनमध्ये. येस. बरोबर आहे. बरोबर. आपण आपल्या खास महिला प्रेक्षक वर्गाला सांगूया की नोकरीला जाणाऱ्या अनेक आपल्या अशा महिला असतात की मग घरातलं काम करणं शक्य होत नाही, तर हे डिश वॉशर आहे आणि यात पण तुम्हाला वेगवेगळ्या रेंज यांच्या शोरूममध्ये उपलब्ध आहे.
या
त्यामुळे एकदा या शोरूमला व्हिजिट करा आणि हे प्रोडक्ट कसं आहे ते बघा, त्याचे रिव्ह्यूज बघा आणि मला वाटतं हे डिश वॉशर घ्यायला काहीच हरकत नाही आहे, कारण की बायकांसाठी हे खूप हेल्पफुल असं एक टूल आहे असं म्हणूयात आपण.
येस
त्यामुळे या इकडे.
मॅडम, आजकाल या वॉशिंग मशीन किंवा डिशवॉशर हे सगळे AI प्रोग्रामवरती चालणारे आजकाल सगळे स्मार्ट प्रोडक्ट आलेले आहेत.
करेक्ट.
तर कम्प्लिटली आज जर कोणी विचार केला तर हे सगळ्या गोष्टी मोबाईलवरून ऑपरेट करू शकतो.
करेक्ट. बरोबर.
ही म्हणजे वेळेनुसार हे सगळे अपग्रेड. अदरवाईज बरेच लोक काय करतात, व्हेरायटीमध्ये अपग्रेड करत नाही. आज आपल्याकडे अशी अशी व्हेरायटीज आहेत ते तुम्ही फोनपासून AC operate करू शकता, फ्रीज ऑपरेट करू शकता, वॉशिंग मशीन ऑपरेट करू शकता, डिशवॉशर ऑपरेट करू शकता, TV operate करू शकता. एव्हरीथिंग ही आजकाल स्मार्ट युगमध्ये आपण काम करतोय. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्ट स्मार्ट प्रोडक्टची आज अवेलेबिलिटी आहेत. इवन मोठे मोठे साईड बाय साईड प्रोडक्ट हे सुद्धा आपल्याकडे आहेत, जे 4 डोर रेफ्रिजरेटर्स आहेत, 2 डोर रेफ्रिजरेटर्स आहेत. अशी अशी रेफ्रिजरेटर जे आज कस्टमरचे बेसिक नीड झालेत.
वा. करेक्ट.
पहिले कोणी सिंगल डोरच्या वरती कोणी पोचायचं नाही, आज लोक side by side double door fridge हे घेण्यामध्ये 1-2 मिनटं पण विचार करत नाही.
नाही. बरोबर.
लोकांना ॲक्च्युली व्हेरायटीची गरज आहे आणि ती व्हेरायटी पूर्ण पूर्ण फुलफिल करण्याचा प्रयत्न जे आहे तो सूर्या इलेक्ट्रॉनिक्स करते आपल्या कस्टमरचे. त्यासाठीच आज आमचे शोरूम जे आहे ते साईजसुद्धा 5,000 ते 10,000 स्क्वेअर फीट, 12-12 हजार स्क्वेअर फीटचे शोरूम्स आहेत.
आणि कारण की आज लोकांना गरज आहे त्या गोष्टीची आणि आपण त्यांना चांगले चांगले प्रोडक्ट प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो त्यांना.
बरोबर.
शिवाय फायनान्ससाठी आमच्याकडे टीम बसलेली असती. प्रत्येक प्रोडक्टला फायनान्समध्ये हेल्प करणं, त्यासाठी बजाज फायनान्स आहे, IDFC आहेत, HDFC आहेत.
ओके. अच्छा. अच्छा. अच्छा.
अशी फायनान्स कंपनी आमच्याकडे एनी टाईम सर्व्हिस देण्यासाठी अवेलेबल असते.
बरोबर. मगाशीच तुम्ही कमर्शियल युजेसबद्दल आपण बोललो, तर हे सगळे कमर्शियल आणि शॉपवाले किंवा जे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांच्यासाठी हे सगळं खूप युजफुल आहे. तर हॉटेलमधले लोकं जेव्हा येतात त्यांची काही स्पेशल रिक्वायरमेंट असते का?
आजकाल बघा, तुम्ही बघितलं असाल तर बिचारे हॉटेलवाल्यांना जे प्रोडक्ट पाहिजे असतात ते एका जागेवरती कधीच अवेलेबल नसतात.
अगदी, अगदी.
आणि आज सूर्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुम्ही बघितलं असेल की कॉमर्शियल रेफ्रिजरेटरमध्ये हायेस्ट रेंज आम्ही लोकांना प्रोव्हाइड करतो. ते मग डिफ्रिजर असू द्या, हे कॉमर्शियल डिफ्रिजर्स आहेत ज्यामध्ये फार मस्त 100 लिटरपासून 200, 500, हजार हजार लिटरचे रेफ्रिजरेटर्स आहे या सेगमेंटमध्ये सुद्धा आहेत.
बरोबर.
आणि कॉमर्शियल सेगमेंटमध्ये ग्लास डोअरचे रेफ्रिजरेटर्स आहेत.
हो.
ही आजकाल कोल्ड्रिंक म्हणा किंवा आईस्क्रीम म्हणा या किंवा याच्यासाठी भरपूर वापरले जातात. हे सुद्धा फ्रीज आमच्याकडे फार मोठी व्हरायटीने आपल्याकडे अवेलेबल असतात.
अगदी, अगदी.
अँड ही एवढ्या मोठे मोठे कॅपॅसिटीचे फ्रीज आम्ही कस्टमरला वेळेवरती सर्व्हिस देतो, सेम डे डिलिव्हरी देतो. त्यामुळे कॉमर्शियलचे कस्टमरसुद्धा रिक्वायरमेंट आमच्याकडे मागणी खूप जास्त असते.
हां. अनेक वेळेला असं होतं की एखादे कस्टमर आपल्या शॉपमध्ये येतात आणि अमुक एक गोष्ट सिलेक्ट करतात, फ्रीज असेल किंवा अगदी हा गॅस असेल, पण त्यांना सेम डे डिलिव्हरी मिळत नाही आणि मग ते कुठेतरी नाराज होतात. पण तुम्ही तसं करत नाही, तर हे सगळं मॅनेज कसं होतं?
आम्हाला आमचा प्रयत्न असतं की बाबा ॲटलिस्ट आम्ही ॲटलिस्ट 90% लोकांना सेम डे डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न करतो. कारण काय आहे, माझ्यासाठी माझा कस्टमर म्हणजे मी त्यांना नेहमीपासून मी त्यांना सांगतो, मी त्यांना देवत मानतो. कारण की कस्टमरला काय पाहिजे असतं, समाधान पाहिजे असतं, कस्टमरला सर्व्हिस पाहिजे असते आणि त्या सर्व्हिसमध्ये कोण कंपनी चांगली सर्व्हिस देऊ शकते त्यासाठी कस्टमर त्यांच्यासाठी सपोर्टला नेहमी तयार असतो.
बरोबर.
आणि मी तर 100% त्यांचे टर्म्स अँड कंडिशन बीट करायचे प्रयत्न करतो. पण त्या बीट करत असताना कधी आमचं चुकत जरी असेल तर आम्ही माफी मागायला पण वेळ करत नाही. कारण काय होतं, 100% कोणी माणूस चांगला सर्व्हिस देऊ शकत नाही, पण 99% आम्ही प्रयत्न करतो की आम्हाला चांगल्या कस्टमरला चांगली सर्व्हिस द्यावी.
बरोबर.
आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल ही किचन अप्लायन्सेसची व्हरायटी आता जनरली इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुम्ही पाहिलं ना तर सगळीच व्हरायटी एका जागेवरती मिळत नाही.
हां.
आता माझ्याकडे तुम्ही चिमणी म्हणा, हॉब म्हणा, कुकटॉप म्हणा, ह्या सगळ्या प्रोडक्ट आम्ही वन विंडो अवेलेबल ठेवून देतो की कस्टमरला हे नुसतं वरती ठेवलेच नाही मॅडम, त्याच्या खाली बरंच महागडे महागडे हॉब पण आहेत जे आजचे काळाची रिक्वायरमेंट आहेत आणि ते रिक्वायरमेंट फुलफिल करून कस्टमरला चांगली सर्व्हिस देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हो. वाव. वा वा वा. वाव. येस. आणि जसं तुम्ही मगाशी म्हणालात की एकदा आपण ह्या शोरूममध्ये आल्यानंतर प्रत्येक गोष्ट जी घरात लागते ती आपल्याकडे फॅनमध्ये मी बघते की भरपूर व्हरायटीज आहेत, तर याबद्दलही आपल्या प्रेक्षकांना सांगा.
फॅनमध्ये पण सुद्धा आजचे काळ जे आहे तो जुन्या काळासारखा राहिलेला नाही.
हां. बरोबर आहे.
फॅनमध्ये सगळे स्मार्ट फॅन्स आता आलेले आहेत जे रिमोटवरती ऑपरेट होतात आणि त्याच्यामध्ये व्हरायटी फार मस्त 1000 रुपयापासून मग फॅनमध्ये 20-25 हजार 50,000पर्यंतचे फॅन आमच्याकडे अवेलेबल आहेत.
बरोबर.
म्हणजे एक एक प्रोडक्टची रेंज आहे ना इतकी जास्त आहेत. आणि त्याच्यामध्ये काय होतं ना, आज कोणी घर बनवताना त्याला फॅनही लागतात, त्यांना एक्झॉस्ट फॅनही लागतो, त्यांना आयरनही लागतात.
बरोबर.
तर छोट्यात छोटा प्रोडक्ट आणि मोठ्यात मोठा प्रोडक्ट, या सगळ्या प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल असतात.
बरोबर. तर फॅनमध्ये आणि कलर ऑप्शन्स पण मी इथे बघते की भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. आजकाल आपण बघतो की घरामध्ये जसं आपलं फर्निचर असतं त्याच पद्धतीने आपण इलेक्ट्रॉनिक्स घेतो, मॅचिंग करतो. तर काही अशा मोठ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये कस्टमर डिमांड करतात का की हे आम्हाला कस्टमाइज पद्धतीने हवं आहे?
कस्टमरचे जे काही रिक्वायरमेंट असतात ना त्या पद्धतीने आम्ही त्यांना फुलफिल करायचे 100% प्रयत्न करतो, कारण की तेवढी व्हरायटी आपण ठेवतो आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शनसाठी आपण काम करायचा प्रयत्न करतो.
हां. बरोबर. या इथे छोट्या-छोट्या वस्तू आहेत. मिक्सर असेल किंवा इंडक्शन असेल, हे ऑनलाईन पण उपलब्ध आहे, पण आपल्याकडे भरपूर व्हेरायटी आणि रेंज आहे. तर ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन कधीही चांगलं. काय सांगाल?
कारण की ऑनलाईन घेतल्यानंतर त्या प्रोडक्ट कसं आहे, कसं दिसतोय, काय परफॉर्मन्स आहे ते आपण चेक नाही करू शकत.
हां.
आणि त्याच्यापेक्षाही उलटं बाहेर ऑनलाईनपेक्षाही आमच्या शोरूमला प्रोडक्ट नेहमी स्वस्तच असतात. त्यामुळे मी गॅरंटी देऊ शकतो की कस्टमरला प्राईससाठी ऑनलाईनला जायची गरज लागत नाही आणि व्हेरायटीसुद्धा आपल्याकडे जास्त आहे.
बरोबर. इस्त्रीच्या इतके सगळे ऑप्शन्स आहेत. हे ज्युसर आहेत, काही फूड प्रोसेसर आहे. तर लग्नासाठी आपण गिफ्टिंग करायचं असेल किंवा काही लोकं जसा लग्नात कपड्यांचा बस्ता असतो, तसं नवरीला नवीन संसारासाठीही अनेक वस्तू दिल्या जातात. तर त्यामध्ये मिक्सर हे आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरमध्ये दिलंच जातं आणि अजून वेगवेगळ्या या गोष्टी आहेत. तर असे जेव्हा पेरेंट्स येतात आणि हे सगळं ते जेव्हा पाहतात की नवीन संसार आणि नवीन वस्तू, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
जेव्हा लग्नाची सीझन असती किंवा जनरली जे कपल्स आमच्याकडे येतात अँड लग्नाच्या सीझनमध्ये तर म्हणजे जे लग्न ज्यांच्या घरात लग्न असतं तुम्हाला माहिती आहे ते किती बिझी असतात आणि तेव्हा त्यांच्याकडे समोर एकच उदाहरण दिसतो की सूर्या इलेक्ट्रॉनिक्स आहे, तिथे जाऊ आपल्याला सगळ्या व्हरायटी आपल्याला भेटून जाईल.
अगदी. बरोबर. वॉटर प्युरिफायमध्ये पण इतके सारे ऑप्शन्स आहेत आणि मला वाटतं मी पहिल्यांदा असं एक शोरूम बघते ज्यामध्ये सगळे ब्रँड तुम्ही कव्हर केलेत आणि इतकी मोठी रेंज आहे. तर काय सांगाल याबद्दल?
वॉटर प्युरिफायरमध्ये जनरली काय होतं की आज आपण पाण्यावरती खूप लोक फोकस्ड असतात की बाबा आपल्याला शुद्ध पाणी कसे मिळावं.
बरोबर आहे.
त्या शुद्ध पाणीसाठी आपल्याकडे भारतातली जेवढी काही नंबर 1 कंपनीज आहेत, चांगले कंपनीज, रेप्युटेड कंपनीज आहेत, त्यामध्ये ॲक्वागार्ड असू द्या, एओ स्मिथ असू द्या, ली प्युअर आहेत, म्हणजे कॅन्ट आहेत, ते सगळ्या ब्रँड्स आपल्याकडे एका विंडो खाली सगळ्या ब्रँड्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये युनिलिव्हर, प्युरिट असेल, या सगळ्या प्रोडक्ट आपल्याकडे एनी टाईम अवेलेबल असतात. LGचे प्युरिफायर आहेत, इतर म्हणजे सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे एनी टाईम अवेलेबल असतील. इवन तुम्ही बघितलं असाल की शेजारी हँड ब्लेंडर आहेत आणि पॉपअप टोस्टर्स आहेत, त्या मायक्रोवेव्ह आहेत आणि मायक्रोवेव्हमध्ये पण सगळ्या ब्रँड्स आहे, मोठे मोठे ब्रँड्स आहे, LG, Samsung, त्या सगळ्या ब्रँड्स आपल्याकडे आहेत.
हां.
घर बनवले म्हटलं तर गिझरची पण सुद्धा गरज लागते.
बरोबर.
तर बाथरूममध्ये लागणारे सगळ्या गिझर्स, त्यामध्ये 3 लिटरपासून 25 लिटर, 100 लिटरपर्यंतचे गिझर आपल्याकडे अवेलेबल असतात. कारण की आज हेच बेसिक प्रोडक्ट आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे लोकांचं आणि ते फुलफिल करण्यामध्ये एका जागेवर त्यांना मिळालं तर लोक अत्यंत खुश होतात असे.
बरोबर. आणि कमर्शियल यूजसाठी पण आपण बघतोय की तसेही गिझर्स आहेत आपल्याकडे.
डेफिनेटली कमर्शियल यूजचे जे रिक्वायरमेंट असते ते पण आम्ही सुद्धा बॅक टू बॅक त्यांना फुलफिल करायचे प्रयत्न करतो. तर आपल्याकडे जे टीम जे आहे ते टीम म्हणून एम्प्लॉई म्हणून काम करत नाही, ती ॲज ए मालकासारखं काम करायचे प्रयत्न करतात. तर ते पूर्ण एफर्ट लावतात की बाबा नाही, आपण कसल्याही परिस्थितीत कसे पद्धतीने बीट करता येईल ते लोक बीट करतात. आणि म्हणूनच आमच्याकडे कुठलाही माणूस सोडून जात नाही. आणि हा एक आमची कंपनीची ब्युटी आहे. ज्यांना काही आम्ही सोबत घे, म्हणजे माझ्याबरोबर जे एम्प्लॉई म्हणून आलेत आज ते सूर्याचेच म्हणून टीम म्हणून राहून गेलेत आणि ते वर्षोनवर्ष सूर्याबरोबर काम करतात. आणि त्याच्यामध्ये एक ऑनरशिप लेवलची एक भावना आलेली आहे. ती कस्टमरला कधीच कस्टमर म्हणून पाहत नाही आणि त्यांना सर्व्हिस देताना सुद्धा ते विशेष त्यांना चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतात. एक एक माणूस माझ्याकडे युनिक आहे, म्हणजे मी एकेकाचं नाव काय घेऊ, लोकांना मी घडवले आहेत. कारण की माझा एक थॉट प्रोसेस माझी खूप क्लिअर आहे मॅडम, की माणसाला डेव्हलप करायचे ते मी एक एक माणसाला डेव्हलप केले, त्यांच्या लाईफचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, त्यानंतर त्यांनी फक्त डेव्होटेडली या कंपनीसाठी काम करायचा प्रयत्न करतात.
बरोबर. तर सर, TV झाला, फ्रीज झाला, वॉशिंग मशीन झाली आणि घरामध्ये एक आपलं स्वतःचं असं म्युझिक सिस्टम असावं असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यासाठी एक छान म्युझिक रूम तुम्ही या सूर्या इलेक्ट्रॉनिकमध्येही केली आहे.
म्युझिक सिस्टम आजकाल घरातली एक बेसिक नीड झाली. तुम्हाला सांगते असेल की आजकाल पार्टी स्पीकर्स लोक खूप यूज करतात. कुठे पण आउटिंगला गेले ते पार्टी स्पीकर गाडीमध्ये घेऊन जाऊ शकतात, त्यांना बॅटरी बॅकअप असतो.
मूव्ह करू
ही प्रोडक्ट आहे ना कुठेही मल्टिपल यूज तुम्ही करू शकता असे. तर बरंच साऊंड बार्स आहेत. आजकाल कोणी LED घेतला त्याच्याबरोबर ते साऊंड बार घेतात आणि ते साऊंड बारमध्ये चांगल्यात चांगले साऊंड बार घेऊन त्यांना म्युझिकचं, कारण की लोकांना आज म्युझिकची आवड आहे, ते थोडक्यात पण बघेल पण म्युझिक त्याच्याबरोबर पाहिजे. तर म्युझिकसुद्धा त्या लोक एन्जॉय करू शकतात. तर आपल्याकडे म्युझिकमध्ये पण सुद्धा सगळ्या ब्रँड्स आहेत, सोनी आहे, JBL आहेत, अशी जे काही नाव सॅमसंग आहेत, LG आहेत, या सगळ्या ब्रँडमध्ये जे काही म्युझिकल प्रोडक्ट्स आहेत ते सगळं आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल असतील आणि ते सुद्धा लोकांनी एक्सपिरियन्स करायला पाहिजे सूर्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये येऊन. कारण की
घरात होम थिएटर असावं असं वाटतं अनेकांना,
ते होम थिएटर सेटअप पण लोक घरी करू शकतात.
आणि हे सेटअप आम्ही इकडे बघतो, इथे पण खूप सुंदर असा हा सेटअप तुम्ही केला.
येस येस, ते एक्सपिरियन्ससाठीच आहेत. कस्टमर फील करतात, ते बसून कस्टमर जेव्हा एम्बियन्स फील करतात तेव्हा त्यांना वाटतं की नाही हे गरजेचं आहे आणि ते लोक घरी घेऊन जातात प्रोडक्ट.
पण ही खूप एक छोटी गोष्ट आहे, पण त्याला पण तुम्ही चांगल्या प्रकारे डेव्हलप केलंय की कस्टमर आल्यानंतर त्याने ते फील करावं, दुकानात आलाय तो बसला आणि जोपर्यंत त्याला वाटणार नाही की हां इथे ॲम्बियन्स आहे, इथे ते फील आहे आणि हा प्रोडक्ट मला आता घ्यायचाच आहे आणि मला हे घरी घेऊन जायचं आहे, तर याची काळजी तुम्ही घेता.
त्यासाठी कस्टमरला व्हिजिटच करावं लागते आणि कस्टमर आल्यानंतर तो 100% हॅपी होऊनच जातो. सूर्या इलेक्ट्रॉनिक्सची खासियत आहे ती ॲक्च्युली.
की प्रत्येक कस्टमर इथून हॅपीएस्ट कसं निघून जाईल, निघेल, तर ते हॅपी करण्याचा प्रयत्न आम्ही करतो, त्यांना हॅपीनेस देण्याचा प्रयत्न करतो. आणि फ्युचर प्लॅनिंगनी पण तुम्ही बघितलं असेल की आपण सगळ्या प्रोडक्ट जे आहे अपग्रेड प्रोडक्ट ठेवलेले, कुठलाही आउटडेटेड प्रोडक्ट आमच्याकडे कधीच नसतात. कारण की आमचा मुवमेंट खूप फास्ट आहे आणि ते मुवमेंट फास्ट असल्यामुळे कस्टमरला फ्रेश व्हरायटी भेटणं, त्यांना चांगले प्रोडक्ट अवेलेबल होणं या खूप चांगल्या पद्धतीने. जसं तुम्ही बघितले की मी तुम्हाला एक फ्रीज दाखवतो. ही स्मार्ट फ्रीज आहेत, ज्याच्यामध्ये स्क्रीन आहेत अँड हे बघा, टच केल्याबरोबर ते स्क्रीन ऑन झाली. ही कम्प्लिटली स्मार्ट हब आहेत. अँड he फ्रीजमध्ये he side by side आहेत. हे आजचे म्हणजे प्रत्येक घर बनवताना माणूस हे विचार करतोच की बाबा मला पाहिजे.
पाहिजे, करेक्ट आहे.
मग असे सगळ्याच प्रोडक्टची रेंज आपल्याकडे अवेलेबल असते. ही पर्टिक्युलर एक झोन बनवलेला आहे की एका ब्रँडचेच कोणाला जर पाहिजे असेल तर ते सुद्धा आपल्याकडे याकडे अवेलेबल आहे.
जसं मी मगाशी म्हणालेली की काही कस्टमर हे ठरवून येतात की हेच ब्रँड हवं आहे आणि याच ब्रँडच्या वस्तू घ्यायच्या, तर त्याची पण तुम्ही काळजी केली आहे.
तिथे आम्ही ब्रँड वाईज पण सेगमेंट केलेले आहे. काही जे प्रीमियम ब्रँड आहे त्यांच्यासाठी स्पेशल झोन बनवले आहेत. बाकी तर आम्ही मल्टी, कारण की आपण सूर्या इलेक्ट्रॉनिक्स हा एक मल्टी ब्रँड शोरूम आहे. कस्टमर कधी काही मागू शकतो, त्या सगळ्या व्हरायटी देण्यासाठी आम्ही काम करतो. आणि आज म्हणूनच त्याची तुम्ही बघितले की एक सुरुवातपासून आज या लेवलचे एम्बियन्स आम्ही कस्टमर देण्याचा प्रयत्न करतो. आज किचनमध्ये लागणार आहे सगळ्यात महत्त्वाचा प्रोडक्ट आहे तो आहे आटा मेकर. आटा मेकरमध्ये पण आमच्याकडे नावचीन ब्रँड सगळे आपल्याकडे अवेलेबल असतात. त्यामध्ये नटराज आहेत, ज्योती आहेत अँड कोहिनूर आहेत. असे प्रत्येक ब्रँड्स आपल्याकडे जे अवेलेबल आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्यातही नटराज जे आहे हे चांगला ब्रँड आहे आणि आम्ही त्यातसुद्धा लोएस्ट प्राईसमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. ही किचनमधला फार महत्त्वाचा प्रोडक्ट असतो.
बरोबर. महिला वर्ग आपला हा संपूर्ण आजचा व्हिडिओ आणि ही टूर बघून खुश होणार आहे, कारण आटा चक्की घरातल्या घरात होऊ शकतं आणि कुठे लांब दुसरीकडे आपल्याला जाण्याची गरज नाहीये. एकदा आपण आटा चक्की घेतली तर आपलं काम हे झालंच समजायचं.
महिलांचे प्रोडक्टला प्रायोरिटी द्यायलाच पाहिजे, किचनला आपण सगळ्यात जास्त प्रायोरिटी द्यायला पाहिजे. आणि आजचा ट्रेंड मी जे पाहतोय ना खूप चेंज झालेला आहे. आज लोक बाकी खर्च कमी करेल पण किचनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रोडक्ट आणि इक्विपमेंट लावायचे प्रयत्न करतात. ते इक्विपमेंट तुम्हाला एका छताखाली जर मिळू शकतात ते तुम्हाला सूर्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये मिळू शकतात.
किचनमध्ये काय काय हवं, घरासाठी काय काय हवं, या सगळ्या प्रोडक्टबद्दल तुम्ही सांगितलं. मात्र आता यूथचा विचार केला तर अभ्यासासाठी, कामासाठी लॅपटॉप PC हवे आणि त्यानंतरचं पण सेक्शन आपण बघणार आहोत. तर PC मध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत.
PC मध्ये जेवढे लिडिंग ब्रँड्स आहेत ते मग HP असू द्या, लेनोवो असू द्या, आसूस असू द्या, डेल असू द्या, की जे काही नामचीन ब्रँड्स आहेत ते आपल्याकडे सगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. आणि PC मध्ये आजकाल पहिले कॉम्प्युटरचे CPU वेगळे यायचे, मॉनिटर वेगळे यायचे, हे सगळे ऑल इन वन आहेत. तेच लेनोवो आहेत, त्याच्यामध्ये डेल आहेत, HP आहेत, आसूस आहेत, SR आहेत, या सगळ्या ब्रँडचे आपल्याकडे लॅपटॉप्स अवेलेबल आहेत. इवन लॅपटॉपमध्ये आपल्याकडे मॅकबुक पण अवेलेबल आहेत.
ॲपलचे मॅकबुकसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यासाठी
यूथसाठी जितका PC आणि लॅपटॉप महत्त्वाचा आहे, तितकंच प्रत्येकाच्या हातात असणारा तो म्हणजे फोन. आणि फोन घ्यायचा किंवा आता स्कूल झाल्यानंतर कॉलेजमध्ये जायच्या आधी मुलांची पहिली डिमांड असते की आम्हाला फोन पाहिजे. त्यामुळे पॅरेंट्सला बजेट फ्रेंडली पण आणि चांगला पण, चांगल्या ब्रँडचा पण फोन आपल्या मुलांना द्यायचा असतो. तर या फोनमध्ये, मोबाईल फोनमध्ये आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे?
मोबाईल फोनमध्ये आत्ताचे इंडियामध्ये चालणारे सगळ्याच फोन आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यात तुम्ही बघितलं असेल तर विवो आहेत, सॅमसंग आहेत, ओप्पो आहेत, OnePlus, Realme, all brands एका छताखाली सगळ्या नावचीन ब्रँड जे आहेत ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. मोबाईलमध्ये सुद्धा बेसिक फोनपासून प्रीमियम फोनपर्यंत, म्हणजे 2-2 लाखाचे, 2.5-2.5 लाखाचे पण फोन्स आपल्याकडे एनी टाईम डिस्प्लेला अवेलेबल असतात. एखाद्या कस्टमरला जर सूर्या इलेक्ट्रॉनिक्सचे लॉयल कस्टमर असतील त्यांना स्पेशल डिस्काउंट पण मिळतात. त्यामुळे नक्कीच आपण सूर्या इलेक्ट्रॉनिक्सला प्रायोरिटी ठेवून आपण शॉपिंग करायला पाहिजे, तर तो आपल्याला नेहमी त्याचा फायदा मिळत राहील. असे ॲपल म्हणजे iPhone 13, iPhone 14, iPhone 15, iPhone 16 या सगळे प्रो, प्रो मॅक्स, म्हणजे हे सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
करेक्ट.
याच्यामध्ये सुद्धा स्मार्ट वॉचसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो.
स्मार्ट वॉचमध्ये पण भरपूर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. इवन त्याच्यामध्ये आयपॅड अवेलेबल आहेत. स्मार्ट वॉच जे आहे ती पण सुद्धा जसं पाहिजे तसे रेंज आपल्याकडे स्टार्टपासून 1000 to 50,000 पर्यंतची सगळी रेंज आपल्याकडे त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. ऑफिसमध्ये AC लागतो, त्याबरोबर एक वॉटर डिस्पेन्सरसुद्धा लागतो पाण्यासाठी. तर वॉटर डिस्पेन्सरमध्ये सुद्धा आपल्याकडे सगळे व्हरायटी आहेत. त्यामध्ये ब्लू स्टार आहेत, वोल्टाज आहेत, हायर आहेत, अशी वॉटर डिस्पेन्सरची पूर्ण पूर्ण रेंज आहेत. इवन कॉमर्शियलमध्ये वॉटर कूलर लागतात लोकांना, कारण आता शाळेमध्ये, मोठी मोठी कंपन्यांमध्ये वॉटर कूलरसुद्धा अवेलेबल असायला पाहिजे. तर वॉटर कूलरची रेंज पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते सुद्धा आम्ही प्रोव्हाइड करतो.
त्यामुळे ज्यांना शॉपिंग करायची आहे किंवा एक प्रोडक्ट एखादा व्यक्ती ठरवून आल्यानंतर तो सूर्या इलेक्ट्रॉनिकमध्ये आल्यावर एक नाही तर सोबत भरपूर काही खरेदी करेल आणि जाईल, अशा पद्धतीने हे संपूर्ण शोरूम तुम्ही डिझाईन केलं आहे. त्यामुळे जे प्रेक्षक आत्ता आम्हाला पाहतायत आणि ही संपूर्ण सूर्या इलेक्ट्रॉनिकची टूर पण तुम्हाला कशी वाटली आणि इकडे असणारे प्रोडक्ट, वेगवेगळे ब्रँड याविषयी तुम्हाला जर काहीही माहिती हवी असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आजच सूर्या इलेक्ट्रॉनिकमध्ये या आणि हे सगळे जे प्रोडक्ट आहेत त्याची जी रेंज आहे त्याचा नक्की लाभ घ्या आणि इथे खरेदी करायला नक्कीच विसरू नका. तर सर, सूर्या इलेक्ट्रॉनिक या संपूर्ण शोरूमची टूर आपली झाली. आता मला सांगा की आपले ब्रँचेस कुठे कुठे आहे, जेणेकरून आपले सगळे कस्टमर त्या ठिकाणी जाऊन पण हे सगळं खरेदी करू शकतील.
सूर्या इलेक्ट्रॉनिक्सची पहिली ब्रांचची सुरुवात जी आहे ते चिंचवडवरून झाली होती. आज सूर्या इलेक्ट्रॉनिक्सच्या जवळजवळ 13 ब्रांचेस लाईव्ह आहेत आणि 2-3 ब्रांचेस आपण यावर्षी अजून ओपन होणार आहेत. या म्हणजे चिंचवडची पहिली ब्रांच होती, मग वाकडची सेकंड ब्रांच, थर्ड ब्रांच चाकणची होती. अशी भोसरी, माणिकबाग, धायरी, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आपले शिरूर आणि फलटण या सगळ्या भागात आपले ब्रांचेस आहेत. तर तुम्ही जवळची ब्रांचमध्ये नक्कीच व्हिजिट करा आणि तिथले व्हरायटी, तिथला टीमची भेटून तुमचे जे काही रिक्वायरमेंट असतील त्यांना सांगा, तुमचे फुलफिल करण्याचा प्रयत्न ते लोक करतील अँड 100% तुम्हाला त्याचा फायदा पोचतील ही आम्ही नक्की प्रयत्न करू अँड तुम्हाला सर्व्हिस चांगली देण्याचा प्रयत्न हा माझी टीम तुमच्याचे नक्की करेल. अशी मी सर्व माझे कस्टमरला, सगळ्या पुणेकरांना, सगळ्या माझे वरती प्रेम करणारे सगळ्या लोकांना सांगेल की तुम्ही ज्या ब्रँडला सपोर्ट केला आहे ती ब्रँडसुद्धा 100% समाजासाठी बी ऑलवेज तयार असतील, यूथला मोटिवेट करण्यासाठी पण तयार असतील. कारण की मी एक युवा आहे आणि मी युवांसाठी नेहमी काम करत असतो आणि म्हणून आज एवढा ब्रँड पुढे गेला आहे.
बरोबर.
धन्यवाद.
त्यामुळे ही संपूर्ण टूर शेवटपर्यंत नक्की बघा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेगवेगळ्या ज्या सूर्या इलेक्ट्रॉनिक्सच्या ब्रँचेस आहेत त्याचे नंबर पण मेन्शन केले आहेत. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही कशा पद्धतीनं शॉपिंग करू शकतात आणि त्या ब्रँचेसमध्ये नेमकं कसं पोहोचायचं आहे याबद्दल कोणतेही प्रश्न तुमच्या मनात असतील तर त्या फोन नंबरवर कॉल करून देखील तुम्ही याची सगळी माहिती घेऊ शकता.